मी प्राचार्य डॉक्टर महादेव गव्हाणे, राजर्षी शाहू महाविद्यालय, ऑटोनॉमस, लातूर, महाराष्ट्र. मी पहिल्यांदा महाराष्ट्र मीडिया TV चॅनलला एक नवीन विषयाला आपण एक चांगली वाचा फोडण्याचं काम आपण सुरू केलेलं आहे आणि म्हणून मी महाराष्ट्र मीडिया TV चॅनलला पहिल्यांदा खूप खूप शुभेच्छा देतो. मुख्यतः राजकारण आणि तिथं जनतेचा सहभाग. भारत हा देश जगातला सर्वात मोठा डेमोक्रॅटिक देश म्हणून ओळखला जातो आणि अशा या जगातल्या सगळ्यात मोठ्या लोकशाहीचं नेतृत्व करणारा नेतासुद्धा कसा असला पाहिजे. मला वाटलं की कुठलाही नेता असो, अगदी ग्रामपंचायतपासून ते देशाच्या पंतप्रधानापर्यंत प्रत्येक नेत्यामध्ये काही क्वालिटीज असणं फार गरजेचं असतं. नेता हा काही एकाएकी जन्माला येत नसतो. त्याचे महत्त्वाचे जे 5 क्वालिटीज महत्त्वाचे असतात, यामध्ये ऑनेस्टी हा एक अत्यंत महत्त्वाचा गुण हा नेतृत्वामध्ये असला पाहिजे. त्यासोबतच समाजाविषयीची एक करुणेची भावना, दया हा गोष्टीचा विचार करणं हे गरजेचं आहे. आणि मला वाटतं की सध्याची एकूण परिस्थिती जर पाहिली तर ज्या पद्धतीनं प्रत्येक मतदारांनी हा विचार करून नेता निवडला पाहिजे तो आपल्याला आपल्या लोकशाहीमध्ये फार कमी प्रमाणामध्ये दिसतो. आणि म्हणून नेता हा जनतेचं कल्याण, मला एक वाक्य आठवतं की प्रमोद महाजन यांनी मागे एकदा म्हटलं होतं की या देशाचा पंतप्रधान कसा असावा, तर या दरीखोऱ्यामध्ये राहणाऱ्या एखाद्या माणसाच्या पायात जर काटा टोचला तर देशाच्या प्राईम मिनिस्टरच्या डोळ्यातून आसू आले पाहिजे. असं नेतृत्व या देशाला असणं फार गरजेचं आहे. आणि मला वाटतं की याचा एक मतितार्थ जो आहे की कुठल्याही नेत्यानं सर्वसामान्य माणसासाठी, शेवटच्या घटकातल्या माणसासाठी काम करणं हे फार महत्त्वाचं असतं. आणि या भूमिकेमधून जर काम केलं तर निश्चितच त्या देशातील समाज, त्या देशाची शिक्षण व्यवस्था, त्या देशाचा एक विकास, मला वाटतं की एक चांगल्या पद्धतीनं त्या देशाचा विकास हा होत असतो. एक सामान्य नेता जो असतो हा काय करतो की लोकांना जिथं जायचं आहे तिथं तो घेऊन जातो, पण एखादा महान नेता जो असतो तो लोकांना तिथे घेऊन जातो जिथे लोकांनी आणि देशांनी गेलं पाहिजे. आणि म्हणून हा एक गुण जो नेतृत्वाकडे असणं अपेक्षित असतं ते असणं फार वाटतं की फार महत्त्वाचं आहे. कुठलाही नेता, समजा महाराष्ट्राचा मुख्यमंत्री असेल किंवा देशाचा पंतप्रधान असेल, यांनी काम करत असताना एक भूमिका नेहमी लक्षात ठेवली पाहिजे की आपण या देशातील जनतेचे, देशाचे आपण एक सेवक आहोत, आपण मालक नाही. लोकशाहीमध्ये सेवक ही भूमिका असणं त्यांच्याकडे ही मला वाटतं की फार महत्त्वाची आहे. पण आज हे आपल्याला दिसत नाही. तर लोकप्रतिनिधीची भूमिका या देशाचे मालक झाल्यासारखी आपल्याला दिसते. आणि मला वाटतं की जेव्हा ही भूमिका किंवा हा अहंभाव जेव्हा नेतृत्वात येतो तेव्हा तिथे सर्वसामान्य लोकांसाठीचं एक कल्याणकारी ज्या योजना असतात त्या तिथं संपुष्टात येतात. आणि म्हणून मी जनतेचा एक सेवक आहे ही भूमिका घेऊन जर नेतृत्वाने काम केलं तर कुठल्याही योजना असतील, शासनाचे निर्णय असतील, तर ते शेवटच्या माणसापर्यंत, सर्वसामान्य माणसापर्यंत हे निश्चित रूपानं पोहोचले जाऊ शकतात. सगळ्यात पहिला नेतृत्वाचा जो गुण असायला हवा असतो की तो म्हणजे तो नेता, तो नेतृत्व हे एज्युकेटेड असलं फार महत्त्वाचं आहे. कारण आपण पाहतो की जोपर्यंत शिक्षण हे एक असं माध्यम आहे, कुठल्याही क्रांतीचं एक अत्यंत प्रभावी माध्यम हे शिक्षण आहे. आणि म्हणून आपण नेहमी म्हणतो की एखाद्या